Ready, start. महोदय, संजय गांधी निराधार योजनेमध्ये गैरप्रकार झाल्यासंबंधी आलेल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी नेमलेल्या समितीने चौकशी पूर्ण केली आहे काय? केली असल्यास आपला अहवाल शासनाला सादर केला आहे काय? तसेच या योजनेत होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी कोणत्या प्रमुख शिफारशी केल्या आहेत, अशी आपण पत्रात पृच्छा केली आहे. मला शासनातर्फे प्रथम हे स्पष्ट केले पाहिजे की समिती तक्रार अर्जाची चौकशी करण्यासाठी नेमलेली नसून या योजनेची अंमलबजावणी व्यवस्थितपणे होते किंवा नाही आणि या योजनेत काही त्रुटी असल्यास त्यासंबंधी शासनास सूचना वा शिफारशी करण्यासाठी नेमली आहे. समितीने नुकताच आपला अहवाल सादर केला असून शिफारशींचा गोषवारा पुढीलप्रमाणे आहे. समितीच्या सचिवांनी अर्जाची नोंदवही ठेवावी. प्रत्येक अर्जदाराने अर्ज दिल्यानंतर त्यास अर्ज मिळाल्याची तारीख आणि नोंदवहीतील क्रमांक दर्शविणारी पावती देण्यात यावी. अर्जाची शहानिशा 6 आठवड्यात व्हावी व चौकशी अधिकाऱ्याने समितीकडे आपला अहवाल सादर करावा. समितीने जास्तीत जास्त 2 महिन्यांच्या आत अर्जावर निर्णय घ्यावा. समितीची बैठक महिन्यातून किमान एकदा व्हावी. सचिवांच्या शिफारशीसह निर्णय घेण्यात आल्यास त्यासंबंधीची सविस्तर कारणे समितीच्या इतिवृत्तात नोंदविण्यात यावीत व समितीचे मत अंतिम निर्णयासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पाठवावे. स्वावलंबन योजनेत परतफेडीचा हप्ता 2 वर्षानंतर न ठेवता धंद्यातील उलाढालीच्या कालावधीनंतर निश्चित करण्यात यावा. कर्ज दिल्याबद्दल आणि कर्जाच्या योग्य विनिमयाबद्दल शासकीय यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि योग्य विनिमय होत नसल्यास सचिवांनी एका रकमेने कर्ज परत करण्याबद्दल समितीकडे शिफारस करावी. समितीने सचिवांच्या शिफारशींचा साधक बाधक विचार करून निर्णय घ्यावा व तो जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवावा. आपण उपस्थित केलेल्या मुद्द्यांचे स्पष्टीकरण वरील उत्तराने आपणास मिळेल अशी मी आशा करतो. आपला.